ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे डप्पावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. मुंडे सरांचं गातो गुणगान जी जी जी, मुंडे सराचं गातो गुणगान जी जी जी, मुंडे सराचं गातो गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत भगवान बाबाला, चाकरवाडीच्या ज्ञान माऊलीला, चाकरवाडीच्या ज्ञान माऊलीला, देवगावच्या रेणुका मातेला, रेणुका मातेला जिरा जी जी, रेणुका मातेला जिरा जी जी, रेणुका मातेला जिरा जी जी. आज गातो मुंडे सरांना, ज्यांनी केलं देश सेवेला, ज्यांनी केलं देश सेवेला. चांगदेव मुंडे सरांच्या गातो पवाड्याला जी जी जी, गातो पवाड्याला जी जी जी, गातो पवाड्याला जी जी जी. सरांचा जन्म कुठं झाला सांगतो तुम्हाला, ठेवा ध्यानाला. आणि बीड जिल्हा केज तालुक्याला, देवगाव पुण्यभूमीला, आनंद झाला आई वडिलांना, नीलावती धन्य मातेला, संदीपान धन्य पित्याला, पोटी हिरा असा जन्मला. 1983 सालाला आनंदी आनंद झाला. चांगदेव ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी. प्राथमिक शिक्षण गावात, माध्यमिक शिक्षण गावात, कॉलेज केलं धैपळ नगरीत, धैपळ नगरीत जिरा जी जी, धैपळ नगरीत जिरा जी जी, धैपळ नगरीत जिरा जी जी. घराण्यामध्ये देशसेवेचा वसा. त्यांचे बंधोबा शहाजी धोंडी यांनी एकेकाळी इंग्रज सरकाराला सळो की पळो करून सोडलं होतं. याच कुटुंबामध्ये भाऊचा जन्म झाला आणि लहानपणापासून करीन मने देश सेवेला, करीन मने देश सेवेला, सैन्यात भरती होण्याला, सैन्यात भरती होण्याला, भरती होण्याला जिरा जी जी, भरती होण्याला जिरा जी जी, भरती होण्याला जिरा जी जी. नाशिकमध्ये सैन्यामध्ये भरती झाले आणि अनेक ठिकाणी देशाची सेवा करून भाऊ सैन्य दलातून सेवानिवृत्त झाले. नंतर समाजाच्या करू सेवेला, समाजाच्या करू सेवेला, ज्ञानदान करू सर्वांना, ज्ञानदान करू सर्वांना. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, बाहून उपक्रम केला, बाहून उपक्रम केला. गोरगरिबाच्या मुलांना शिक्षण मिळावा सर्वांना, शिक्षण मिळावा सर्वांना.
जयवंत वसतिगृह असे आंबेजोगाईला जी जी आंबेजोगाईला जिरहा जी जी आंबेजोगाईला जिरहा जी जी. जयंत वसतिगृह अंबेजोगाई, मुलांना राहण्याची, जेवणाची आणि अभ्यासाची उत्तम सोय. सर जातीनं लक्ष देतात. या पंचकृषीमध्ये केज तालुका, बीड जिल्हा आणि मराठवाड्यातून विद्यार्थ्यांनो, या जयवंत वसतिगृहाला आपण ॲडमिशन घ्यावं आणि आपल्या आईवडिलांची पूर्ण स्वप्न शिकून साकार करावी. ज्ञानीवंत गुणवंत आम्ही होणार, ज्ञानीवंत गुणवंत आम्ही होणार, आम्ही होणार धन्य ते आमचे मुंडे सर, आम्ही होणार धन्य ते आमचे मुंडे सर, आम्ही होणार धन्य ते आमचे मुंडे सर. जेवणाची व्यवस्था छान, जेवणाची व्यवस्था छान, राहण्यासाठी चांगलं ठिकाण, राहण्यासाठी चांगलं ठिकाण, हीच अभ्यासाची खाण. ज्ञानीवंत आम्ही होणार, ज्ञानीवंत आम्ही होणार. जयवंत वसतिगृहामध्ये जाऊन राहणार जी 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 जाऊन राहणार जी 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 जाऊन राहणार जी जी जी. वसतिगृह अंबेजोगाईला पंचकृषीतील मुलांना शिक्षण ऐका घेण्याला, राहण्याची सोय सर्वांना, उत्तम जेवण तयांना, अभ्यासाच्या केलं सोयीला, अभ्यासाच्या केलं सोयीला. ज्ञानीवंत करू मुलाला, जयवंत वसतिगृहाला एक वेळी भेट देऊ चला, एक वेळी भेट देऊ चला. मुलाच्या घडू भविष्याला, घडू भविष्याला जिरहा जी जी घडू भविष्याला जिरहा जी जी घडू भविष्याला जिरहा जी जी घडू भविष्याला जिरहा जी जी. चांगदेव मुंडे सरांना धन्यवाद देतो, देशाच्या या जवानाचा पोवाडा गातो. जी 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 जी.